नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय. आपण श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान धारकरी आज आपण म्हणून घेतो. गुरुजींनी आपल्याला कायमस्वरूपी सांगितले, देवदेश धर्माच्या कार्यासाठी आपण सर्व जण कायम तत्पर राहावं. तर आज जे देशावरचं संकट आले त्यासाठी प्रशासनाला किंवा पोलिसांना जे सहकार्य लागणार आहे की जेणेकरून मॉब ड्रिलच्या वेळेस असू देत किंवा इतर वेळेस युद्धजन्य परिस्थिती आल्यावर समजा कुठं लाईटीसाठी किंवा सायरन वाजल्यावर तिथल्या माणसांना सगळ्यांना सांगण्यासाठी, तर त्यासाठी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कायम सदैव प्रशासनाच्या सोबत आहोत. आज आम्ही 51 जणांची अशी लिस्ट काढली की जे 24 तासात कधीही पोलिसांनी बोलवावं आणि आम्ही तिथं 51 जण तिथं हजर राहणार. शिवप्रतिष्ठानचे धारकरी भरपूर आहेत, सातारा शहर भागातले 51 काढलेत, बाकीचे सर्व पण येतील, पण काम धाम सर्व सोडून सर्व त्यागून देऊन आम्ही लगेच तिथे एका मिनिटात प्रशासनाला हजर राहणार अशी 51 जणांची लिस्ट आज आम्ही प्रशासनाला दिली आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण इथं आत्ता जमलो होतो निवेदन द्यायला. तर हे प्रशासनाला आम्ही देऊन त्यांना सहकार्य करण्याची भूमिका आम्ही दर्शवलेली आहे. त्यांनी कधीही सांगावं, आम्ही हजर राहू. जय शिवराय, जय शंभूराज.
जय शिवराय. मी अमोल कोपडे आणि सर्व धारकरी, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सातारा विभाग. पहिली गोष्ट म्हणजे आत्ता जो हमला आपण केला त्यांच्यावरती, ज्या काय आंतरबाह्य कुरघोड्या आहेत त्याला आम्ही समर्थ आहे आणि नेहमीच प्रशासनाला आमचं सहकार्य असतं. ज्या ज्या ठिकाणी असं काही प्रशासनाला मदत लागल, पोलिसांना मदत लागल, त्या ठिकाणी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे की आंतरबाह्य स्वच्छतेचं काम पूर्णपणे आम्ही हातात घेतलेलं आहे. कधीही आम्हाला प्रशासनाने कार्यात त्यांना कमी पडलो किंवा मॉकड्रिल असेल किंवा इतर धार्मिक कुठले प्रशासनाला अडचणी येत असतील, त्यासाठी नेहमीच आमचं सहकार्य त्यांना राहील. आणि देवदेश धर्मासाठी नेहमीच गुरुजींनी सपोर्ट केला आहे की चांगल्या गोष्टींना नेहमीच सहकार्य करत राहा. एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की हिंदू धर्म की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की
जय. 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 जय.